नमस्कार. Analyser Lokniti ह्या नवीन चॅनलवरती जेव्हा आम्ही Video टाकायला सुरुवात केली आणि काही तुमच्यासारख्या प्रेक्षकांनी, दर्शकांनी खंत अशी व्यक्त केली की मी सुरुवात करताना नमस्कार का म्हणत नाही, म्हणून मी सांगतो आहे. त्याचं सरळ साधं गोष्ट आहे की ती एक औपचारिकता आहे आणि Analyser परिवाराच्या वतीनं Sushil Kulkarni नेहमीच सगळ्यांचं स्वागत करतात आणि सबस्क्राईब करा, तुमची मतं याच्यावरती व्यक्त करा, लाईक करा सांगतात, म्हणून मी वेगळं सांगत नाही. त्याच्याशिवाय दुसरं काही म्हणजे तुमचा अवमान करावा असा हेतू नाही, म्हणून सुरुवातीला नमस्कार केला. आणि Analyser Lokniti ह्या दुसऱ्या आमच्या चॅनलला, जे Analyser परिवाराचंच एक भावंड आहे, तुम्ही अतिशय चांगला त्याला पाठिंबा देत आहात, पुढं पण देत राहा ही विनंती. पंतप्रधान Narendra Modi यांनी काश्मीरमध्ये जी सभा घेतली तिचं एक महत्त्व राजकीय परिप्रेक्ष्यापेक्षा फार वेगळ्या दृष्टीनं आहे आणि ते नेमकं लक्षात घेतलं जात नाही. नेहमी असं होतं की राजकीय नेत्यांच्या बाबतीमध्ये अडचण अशी असते की त्यांना राजकीय चौकटीतूनच पाहिलं जातं, तीच चर्चा होती. निवडणुका तोंडावर आहेत स्वाभाविकच, त्याच्यामुळे त्याची सगळं जी काही चर्चा होती त्या चौकटीत झाल्यामुळे निष्कर्ष पण तसे निघतात आणि मूळ विषय बाजूला राहतो. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपण म्हणतो ना की घंगाळातलं पाणी फेकून देत असताना बाळ पण फेकून द्यावं, म्हणजे मूळ जो कंटेंट आहे तोही त्याच्यातून निघून जावा असं होतं. पंतप्रधान प्रत्यक्ष काश्मीरला जाऊन एक सभा घेतायत, लोकांना संबोधित करतायत, लोकांमध्ये प्रचंड मोठा उत्साह आहे, रांगा लावून लोक तिथं आलेले आहेत. ऑनलाईन पण लाखभरपेक्षा जास्त लोकांनी ती सभा बघितलेली आहे. लोकांमध्ये जो उत्साह आहे ही त्याच्यातली फार महत्त्वाची गोष्ट आहे. ह्याच्यातलं राजकारण बाजूला ठेवा. 370 हटल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं अतिशय वाईट अभद्र अशी टिप्पणी त्या सगळ्या काश्मीरमधल्या नेत्यांनी केलेली होती की खून की नदियां बहेगी, कांदा देने के लिए भी कोई नहीं रहेगा, तिरंगा उठाने के लिए भी कोई नहीं रहेगा, अशा अतिशय घाण पद्धतीनं हे सगळ्यांनी वक्तव्य केलेलं होतं. आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण ह्याचे पडसाद उमटले होते की 370 हटल्याच्या नंतर काय होईल. वस्तुतः 370 हे तात्पुरतं होतं. काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे आणि सलग भूमी आहे म्हणूनच नव्हे, सांस्कृतिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या शेकडो वर्षापासून, हजारो वर्षापासून काश्मीर एकूण मूळ भारताच्या भूमीशी कसं जुळलेलं आहे, अभिन्न भाग आहे, हे वारंवार सांगितलं गेलेलं आहे. त्याचे पुरावे आज सुद्धा उपलब्ध आहेत. आम्ही यापूर्वी पण हा Video केला होता की काश्मीरमध्ये 2 वर्षापासून ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात पर्यटन व्यवसाय हा बहरू लागलेला आहे, अतिशय चांगला प्रतिसाद, 2 कोटीपेक्षा जास्त मागच्या वर्षीच्या सरलेल्या सीझनमध्ये रेकॉर्ड विक्रम प्रस्थापित झाला की इतके मोठे पर्यटक त्या ठिकाणी आलेले होते. अजून एक गोष्ट जे राज्यमंत्री जितेंद्र सिंग तिथं बोलले प्रत्यक्षात, केंद्रीय मंत्री, त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला होता आणि कोणी त्याच्यावर चर्चा केली नाही की होमस्टे, घरी जाऊन राहणे, पर्यटनामध्ये, शाश्वत पर्यटनामध्ये एक मुद्दा असा असतो की हॉटेलमध्ये राहण्याच्या पेक्षा तुम्ही तिथल्या जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्या प्रत्यक्ष घरात जाऊन राहता, त्यांचं राहणं, त्यांची संस्कृती, त्यांचं जेवण, त्यांचे कपडे या सगळ्याशी समजून घेण्यासाठी प्रत्यक्ष त्यांच्या घरी जाऊन राहता. आणि ही एक फार मोठी गोष्ट होती की सगळ्यांना असं वाटत होतं की जरी टुरिझम, पर्यटन व्यवसाय काश्मीरमध्ये वाढला तरी होमस्टे शक्य नाही. आणि मागच्या वर्षी हे सिद्ध झालं, काश्मीरमध्ये होमस्टे म्हणजे ज्यांच्यावरती तुमचा अविश्वास होता, जे सगळे काश्मीरी हे पाकिस्तानच्या बाजूने आहेत, मुसलमान असल्यामुळे त्यांना भारतीय हिंदूंशी देणं घेणं नाही असं जे सांगत होते, त्यांच्या घरामध्ये राहायला हिंदू तयार होतील का पर्यटक म्हणून, आणि ते राहून त्यांना ठेवून घेतील का? चित्र नेमकं उलटं असं झालं की प्रत्यक्षात होमस्टे मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यांनी उदार अंतःकरणाने स्वागत केलं पर्यटकांचं आणि पर्यटक पण तिथे राहिले. तीन युवकांना मोदींनी त्यांच्या भाषण सुरू व्हायच्या आधी बोलण्यासाठी प्रवृत्त केलं, संवाद साधला. एक नझीम म्हणून जो होता तरुण, त्यांना आपल्या घराच्या गच्चीवरतीच मधमाशा पाळल्या आणि मधमाशांपासून मध गोळा करून तो एक उद्योग छोटासा त्यानं सुरू केला आणि तो आता कसा वाढलेला आहे हे त्याचं उदाहरण त्यानं स्वतः प्रत्यक्ष बोलून सांगितलं. अजून एक तिनं बेकरी कशी केली होती आणि हमीदा नावाची अजून एक जी तरुण मुलगी आहे तिनं दूध व्यवसाय कसा केलेला आहे, अशा 2-3 उदाहरणं त्यांना प्रत्यक्ष बोलायला लावलं. ही इतकी वेगळी गोष्ट आहे. तुम्ही लक्षात घ्या, मी राजकारण पूर्णपणे बाजूला ठेवतो आहे. त्या ठिकाणी एकूण सगळ्या मिळूनच 6 जागा आहेत. एक लडाखची जागा आहे, 2 जम्मूमधल्या जागा आहेत आणि 3 काश्मीरमधल्या जागा आहेत. त्यामुळे 6 जागा ह्या किरकोळ आहेत तशा तुलनेनं. प्रत्यक्ष काश्मीरमधल्या तर 3च जागा आहेत. म्हणजे राजकारण करायला कोणाला इतका आटापिटा करायची गरज नाही, त्या 3 जागा गेल्या तरी हरकत नाही असं सुद्धा चालू शकलं असतं. आता ही ह्या 3 जागी काही भाजपचे उमेदवार निवडून येतील ही शक्यता नाही. काश्मीरमधल्या, जम्मूमध्ये भाजप निवडून आलेलं आहे, लडाखमध्ये भाजप निवडून आलेलं आहे. पण तरीही पंतप्रधानांनी त्या ठिकाणी जाऊन ज्या विकास कामांची उद्घाटन केली, ज्या पद्धतीनं काश्मीरी जनतेशी संवाद साधला, ज्या पद्धतीने काश्मीरी तरुण मुलं मुली त्यांनी मोदींशी संवाद साधला आणि मोदींच्या निमित्तानं देशभराशी संवाद साधला, ही फार महत्त्वाची गोष्ट नेमकी ही विसरली जात आहे. राजकीय सगळी चर्चा करत असताना राजकीय पक्षांनी काय एकमेकांवर टीका करायची, चिखलफेक करायची, काय राळ उडवायची त्यांनी उडवावी, काय त्यांना होळी खेळायची त्यांनी ती खेळावी. आता नाहीतरी होळी तोंडावरती आहे, निवडणूक आहे तोंडावरती आहे. पण प्रत्यक्ष सर्वसामान्य तिथली जनता, तिथला उद्योग फार मोठ्या प्रमाणात पर्यटन व्यवसायाच्या निमित्तानं इतर पण व्यवसाय वाढीस लागलेले आहेत. ज्या ठिकाणी सिनेमा थिएटर चालू नव्हते, ज्या ठिकाणी शाळा महाविद्यालय चालू नव्हते, ज्या ठिकाणी क्रीडा मैदानं गजबजलेली नव्हती, ओस पडलेली होती, त्या सगळ्या ठिकाणी आता चहल पहल सुरू झालेली आहे.
हे चित्र गेल्या 3 वर्षामध्ये प्रकर्षानं समोर आलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये सगळं जगच ठप्प होतं, त्याच्यामध्ये काश्मीर काय वेगळे, पण 2020-21च्या नंतर जे चित्र बदललं आणि कोरोनाच्या नंतर ज्या पद्धतीने सगळ्याला गती मिळाली ती मोठी विलक्षण आहे आणि नेमकं ती लक्षात घ्यायला कोणी तयार नाही. मोदींनी ह्या मुद्द्यावरती तुमचं लक्ष आकर्षित केलेलं आहे, तिकडं खरं तर चर्चा झाली पाहिजे. त्या ठिकाणी व्यवसाय कसे वाढत आहेत, त्या ठिकाणी शाळा महाविद्यालय पुन्हा कशी गजबजलेली आहेत, शाळा महाविद्यालयाची मैदानं त्याच्यामध्ये मुलं खेळतायत, हे जे प्रसन्न चित्र आधी नव्हतं दिसत ते सुरू झालेलं आहे. ज्या ठिकाणी दगडफेक केली जात होती त्या ठिकाणी फुलांचा वर्षाव पंतप्रधान मोदीवरती केला गेलेला आहे. रस्त्यावरती लोक उत्स्फूर्तपणे आलेले आहेत. जी टीका आजही राजकीय नेते विरोधक अशी करतायत की बाबा बसमध्ये भरूभरून सरकारी कर्मचारी आणि त्यांना आणल्या गेलं. खरं तर ज्या कोणी हे सगळं बघितलं त्याच्यातला एक भाग खरा असेल किंवा नाही मी बाजूला ठेवतो, पण जे सर्वसामान्य लोकांचं त्या ठिकाणची जी प्रतिक्रिया, उत्स्फूर्तता त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती, बोलण्यातून दिसत होती. वेगवेगळ्या वाहिन्यांनी सर्वसामान्य लोकांचे जे बाईट घेतले त्याच्यातला कोणीही सरकारने सांगितले म्हणून आलो या कॅटेगरीतला नव्हता. ज्या 3 प्रातिनिधिक स्वरूपातल्या एक तरुण आणि 2 तरुणींनी त्यांच्या उद्योगाच्या बाबतीत सांगितले त्याच्यातला कुठलाच उद्योग हा सरकारी नोकरी या चौकटीत बसत नाही. त्यांनी स्वतंत्रपणे ती गोष्ट केलेली आहे. आणि त्या ज्या नाझीम नावाच्या तरुणाने एक साधी अपेक्षा व्यक्त केली की मला तुमच्याबरोबर एक सेल्फी घ्यायचा आहे, आणि तातडीनं त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी त्याला पंतप्रधान मोदींच्या जवळ आणलं आणि त्यांनी ते सेल्फी घेतला. गोष्ट अतिशय साधी आहे. एका तरुणाला काश्मीरमधल्या की ज्या ठिकाणी आत्ता आत्तापर्यंत अशांतता होती, दगडफेक होती, सगळ्या रक्तरंजित असा तो सगळा कालखंड होता, अस्वस्थता पसरलेली होती. काश्मीरला भारताचं मस्तक म्हणतो आपण आणि ह्या मस्तकातच प्रचंड प्रमाणामध्ये सगळी अस्वस्थता पसरलेली होती, सगळा रोग जो जडलेला होता ते सगळं नाहीसं होऊन त्या ठिकाणी आता जी विकासाची पहाट फुलते आहे, आता जे विकासाचे रस्ते खुले होत आहेत, आता जे प्रसन्न वातावरण तयार होते. आणि अजून एक साधा मुद्दा मोदींनी उपस्थित केला की तुम्ही तिथे गेल्याच्या नंतर काहीतरी खरेदी करा. साधी वाटणारी गोष्ट आहे, म्हणजे मुळात एक तर आम्ही 2 वर्षापूर्वीच मी स्वतः गेलेलो होतो आणि नंतर एक Video केला होता आणि त्याच्यावरती खूप वाद झाले की तुम्ही विनाकारण त्या सगळ्या प्रदेशाचं कौतुक करतात, ते मुसलमानांची मानसिकता अशीच आहे, तुमचे फक्त त्यांना पैसे पाहिजे आहेत पर्यटक म्हणून, बाकी काही नाही. प्रत्यक्षात आता सिद्ध झालेलं आहे की फार मोठ्या प्रमाणात पर्यटक गेल्यामुळे त्यांनी सुद्धा उदार अंतःकरणाने त्यांचं स्वागत केलं आणि पर्यटन व्यवसायामध्ये खूप नव्या संधी, बाकी व्यवसायाच्या संधी कशा आहेत आणि एकूणच तिथलं सगळं जनजीवन उरलेल्या भारतासारखंच सुरळीतपणे कसं चालू आहे हे सिद्ध केलं. त्याच्यावरची ही वसंतवाणी.
कश्मीरात मोदी स्वागत जोरात, पडले घोरात विरोधक. कधी काळी स्वर्ग बनला नरक, आताचा फरक आशादायी. उत्साही तरुण नाझीम हमीदा, उत्कर्षाचा वादा त्यांच्यासाठी. विकास योजना झाल्या कार्यरत, सुख ये परत कश्मीरात. कधी काळी इथे अतिरेकी टोळ्या चालवित गोळ्या अत्याचारी. आता मुक्तपणे फिरे पर्यटक आणि उद्योजक कार्यमग्न. कांत विकासाचा खुला झाला मार्ग, कश्मीरात स्वर्ग फुलू पाहे, कश्मीरात स्वर्ग फुलू पाहे. दोन गोष्टी आहेत. काश्मीरमध्ये जे निसर्ग सौंदर्य अप्रतिम असं लाभलेलं आहे आणि त्यामुळे पर्यटन हा तिथला प्रमुख व्यवसाय होऊ शकतो. विविध चित्रपटांचं, मालिकांचं आणि शूटिंग मोठ्या प्रमाणामध्ये एकेकाळी म्हणजे चित्रपटांचं काश्मीरमध्ये व्हायचं आणि ते सगळे चित्रपटच चाललेले आपल्याला माहिती आहे. आता परत एकदा हे सगळं सुरू होतं आहे. परत एकदा नवीन चित्रपटांचं शूटिंग सगळं त्या भागामध्ये होतं आहे. नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत. काश्मीरचं हे जे सगळं वातावरण आहे अतिशय आशादायक आहे. राजकीय चष्मा बाजूला ठेवून ह्याच्याकडे पाहिलं पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.